नमस्कार, मी Suresh Fulare, उमेदवार छत्रपती संभाजीनगर लोकसभा एकोणीस. आता मी तिसऱ्यांदा लोकसभेची निवडणूक लढवत आहे. तसं आम्ही उद्योगधंद्यावाली माणसं, ही निवडणूक लढवायची आम्हाला गरज नव्हती, परंतु आम्ही जेव्हा जागा मागायला जातो तेव्हा हे लोक आम्हाला बस कमिशनच्या चक्करमध्ये जागा देत नाही आणि आपल्या देश अख्खा विकत चालले. कमिशन मिळालं तर हे विदेशी कंपन्यांना पंचेचाळीस दिवसात जागा देतात, त्यांना शंभर सव्वाशे टक्के सबसिडी देतात, दहा दहा वर्ष income tax, G S T, VAT कर सगळे करातून त्यांना मुक्ती देतात. आणि म्हणजे छोट्या उद्योजकांना आमच्या पुढं एक बलाढ्य जम्बो पैलवान आणून उभा करतात. आम्ही त्यांच्याशी स्पर्धा करायची कशी? जागा नाही, लायसन्ससाठी एक एक गावात एका एका द- ऑफिसमध्ये पन्नास पन्नास चकरा मारायच्या आणि त्यांना पंचेचाळीस दिवसात लायसन मिळते. हा झाला उद्योगाचा प्रकार. जर समजा शेती केली तर आम्ही माल पिकवला तर जेव्हा विकायच्या टायमाला जातो हे निर्यात बंदी करून टाकतात. बाकी कुठल्याही मालावर यांचं नियंत्रण नाही. प्रत्येकजण आपला माल पिकवतो, तो विकवतो आणि इथं आम्ही माल पिकवला की लगेच आमच्या मालावर निर्यात बंदी, किंमत मिळायला आल्यावर आणि आमच्या भाव याची किंमत वाढली की लगेच माल आयात करणार. अरे हे काय तुम्ही आम्हाला आमच्या शासन चालवायला आहे, आमचं सरकार म्हणून काम करता की आम्हाला बरबाद करण्याची सुपारी घेतली कोणाकडून? आम्ही तुम्हाला याच्यासाठी नव्हतो निवडून देत की तुम्ही आम्हाला बरबाद करावं. आता यांना सांगून सांगून आम्ही थकलो, म्हणून आम्ही स्वतःच उभे. आता जर समजा विदेशी कंपन्यांना जागा देतात, बाबा ठीक आहे, लोकांना रोजगार मिळतो, परंतु तिथं यांनी काय षडयंत्र रचलं, एक हजार कामगार जरी असले तर एका दिवसात कंपनी बंद करा, म्हणजे तुम्ही दहा पाच वर्ष सबसिडी घ्या, सबसिडी इथून संपली, इथले काम बंद करा, दुसरे घेऊन जा, या लोकांना हिशोब द्यायची गरज नाही. म्हणजे तुम्ही शेतकरी डुबवला, कामगार डुबवला, छोटा उद्योजक डुबवला, फक्त मोठे उद्योजक, विदेशी उद्योग यांच्यासाठी काम करणारी ही लॉबी झाली. छोटे मोठे बिल्डर पण डुबवले. त्यांनी जर छोटी मोठी प्लॉटिंग केली त्यांना सांगणार ही अनधिकृती, याची रजिस्ट्री होत नाही, हे इकडं काय सतराशे साठ लफडे, म्हणजे सगळे अनधिकृत आम्हीच आणि हेच फक्त अधिकृत. म्हणून आता सगळे अनधिकृत मिळून एकच बटन दाबा, बासरी या निशाणी समोरील बटन दाबून Suresh Fulare यांना प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय करा.